अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तणू बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यशप्राप्ती मिळण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रात आपली प्रगती होण्यासाठी, पतीपत्नीचं पटत नसेल तर आपल्यातले जे काही संबंध आहेत हे व्यवस्थित होण्यासाठी, आपल्या आयुष्यातून आपली एखादी आवडती जवळची व्यक्ती आपल्यापासून दुरावलेली असेल तर त्या व्यक्तीला पुन्हा आयुष्यात परत आणण्यासाठी, व्यवसाय उद्योग असेल तर त्यामध्ये भरभरून यश मिळवण्यासाठी, रात्री सुखाची झोप लागण्यासाठी आणि घरामध्ये सुख समृद्धी पैसा हे सगळं काही प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ही एक वस्तू आहे जी तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. ही एक वस्तू, ही एक गोष्ट जर तुम्ही तुमच्या सोबत ठेवायला सुरुवात केली तर तुमचं बिघडलेलं आयुष्य हे पूर्ववत होईल, भाग्य उजळून उठेल, भाग्य साथ देईल, तुमचं जे नशीब आहे हे नशीब चमकायला लागेल. आता ती कुठली वस्तू आहे आपल्यापैकी सगळ्यांच्या घरात असेल आणि सगळ्यांना माहिती असेल, ती म्हणजे मोरपंख. फक्त या मोरपंखाचा योग्य पद्धतीने आपल्याला उपयोग करता आला पाहिजे. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला मोरपंखाचं महत्त्व सांगते. बघा, मोरपंख हे अतिशय पुरातन काळापासून आहे आणि साक्षात इंद्रदेव हे मोरपंखावरती प्रस्थापित आहेत. तसेच माता सरस्वती आणि गणपतीचा जो भाऊ आहे कार्तिकेय याचे हे वाहन जे आहे हे मोरच आहे. लेखणी म्हणून मोरपंखाचाच वापर हे पूर्वीचे ऋषीमुनी साधू संत जे आहेत हे करत असत. बघा, <clears throat> मोरपंख हे शास्त्रामध्ये, मोरपंख हे वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत पवित्र मानलं जातं. त्यामुळेच भगवान श्रीकृष्ण जे आहेत यांच्या डोक्यावरतीही ते मोरपंखच लावत असत. आता आपल्याला याच मोरपंखाचे काही विशेष उपाय पाहायचे आहेत. समजा घरामध्ये दोन व्यक्तींचं पटतच नसेल, खूप प्रयत्न करूनही खूप काही करूनही त्या दोन व्यक्तींचं पटत नाही, तर घरातील कुठल्याही एका दिशेला किंवा कुठल्याही एका भागामध्ये असे असणारे जे दोन मोरपंख आहेत हे क्रॉस लावायचे. जे दोन मोरपंख घ्यायचे आणि ते अशा पद्धतीने क्रॉस लावून घरातील एका दिशेला लावून ठेवायचे. याने ज्या व्यक्तीचं एकमेकांशी पटत नव्हतं किंवा ज्या व्यक्तींचं अजिबातच जमत नव्हतं त्यांचं पटायला लागेल आणि त्यांचं जे काही आहे हे व्यवस्थित व्हायला लागेल. जेव्हाही मोरपंख तुम्ही घरी आणता तर तो दिवस शुभ आणि अत्यंत पवित्र असावा. गुरुवार असेल, शुक्रवार असेल, मंगळवार असेल किंवा एकादशी असेल, चतुर्थी असेल, एखादी शुभतिथी असेल तर त्या शुभतिथीलाच आपल्याला हे मोरपंख जे आहे ते घरी आणायचं आहे. मोरपंख नेहमी घरी आणत असताना त्याचा हा जो डोळा बघा, मोरपंखाचे हे डोळे असतात हे व्यवस्थित असावेत. डोळा असलेलाच मोरपंख आपल्या घरामध्ये असावा तरच ते मोरपंख आपल्याला लाभ देते. ठीक आहे. तुमच्या घरामध्ये एखादं लहान बाळ असेल जे ज्याला आपण नवजात शिशु असं म्हणतो, म्हणजे एक महिन्यापासून सॉरी पहिल्या दिवसापासून ते सहा महिन्यांपर्यंत हे बाळ सतत घाबरत असेल, दचकून उठत असेल, सतत काहीतरी त्रास त्याला जाणवत असेल तर काय करायचं, एक चांदीची तावीत घ्यायची, चांदी किंवा कुठलीही तावीत घ्या आणि त्याच्यामध्ये एक मोरपंख जे आहे हे मोरपंख व्यवस्थित असं गुंडाळून त्याच्यामध्ये भरा. आता ही जी तावीत आहे ती त्या बाळाच्या उशीखाली जेव्हा तो झोपेल तेव्हा, म्हणजे त्याचं जे उशाला असेल गादी वगैरे, तर तिथे रात्री झोपताना त्याला ठेवून द्या. याने नजर लागण्याची जी भीती किंवा नजर लागण्याचं जे काही असेल तर ते नष्ट होईल आणि तुमचं बाळ जे आहे हे सुखाचं झोपून जाईल. यानंतरचा पुढचा उपाय, घरामध्ये सुख नाहीये, घरामध्ये आनंद नाहीये, घरामध्ये समाधान नाहीये, घरामध्ये आपण ज्याला म्हणतो ती शांती नाहीये, तर अशासाठी आपल्याला एकवीस मोरपंख बाजारातून विकत आणायचे आहेत. कुठल्याही दिवशी चालतील. एकवीस मोरपंख आपल्याला घरी आणायचे आहे. ते एका लाल धाग्यामध्ये एकवीस गाठणींमध्ये बांधायचे आहेत आणि एकवीस गाठणीत बांधलेलं हे एकवीस बंच म्हणजे एकवीस असे असणारे जे मोरपंख आहेत हे तुम्हाला घराच्या उत्तर दिशेला लावायचे आहेत. कमीत कमी एकवीस दिवस तरी उत्तर दिशेला एकवीस मोरपंख लावून ठेवा. याने घरामध्ये सुख येईल, समृद्धी येईल, आनंद येईल, शांती येईल. तुम्हाला जे पाहिजे घरातील वातावरण तसं पूर्ण वातावरण पवित्र होईल. या पुढचा उपाय, पती पत्नीचं पटत नसेल, खूप प्रयत्न करताय पण पत्नी ऐकत नाहीये किंवा पती ऐकत नाही, तर त्यासाठी काय करायचं, तुमचा घरामध्ये जो फोटो असेल बेडरूम, हॉल कुठेही, तर त्या फोटोच्या मागे हे जे दोन मोरपंख आहेत हे एकत्रित ठेवायचे. अशी त्याला गाठ मारायची व्यवस्थित आणि गाठ मारून हे मोरपंख त्या फोटोच्या मागे ठेवायचं. याने काय होईल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं तुमच्या पत्नीचं म्हणजे पती करत असेल पत्नीसाठी किंवा पत्नी करत असेल पती पतीसाठी, तर तुमच्या आयुष्यात तुमच्या जीवनात तुमचं जिथे जिथे पटलेलं नव्हतं त्या प्रत्येक गोष्टीत तुमचं एकमत होईल, पटायला लागेल आणि तुमचा पती किंवा तुमची पत्नी जी आहे ती सगळं काही तुमचं ऐकायला लागेल. आता ते किती दिवस ठेवायचं, जोपर्यंत अनुभव येत नाहीये, जोपर्यंत तुम्हाला पुरेपूर लाभ वाटत नाहीये तोपर्यंत तरी ते ठेवायचंच आहे. एखादं महत्त्वाचं काम असेल किंवा एखादी महत्त्वाची गोष्ट असेल, जर तुम्हाला एखाद्या एक्झामला जायचं असेल किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे तुमचं सिलेक्शन व्हावं, इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल, जिथे तुम्हाला यश हवं आहे तिथे जायचं असेल तर त्यावेळेस एक मोरपंख घ्यायचं, हे लाल कापडामध्ये बांधायचं, व्यवस्थित बांधून ते आपल्यासोबत ठेवायचं आणि एक्झामला ते घेऊन जायचं. याने नेहमी यशाची प्राप्ती होईल. नेहमीच तुमच्या घर तुमच्यासोबत एक जी दिव्य शक्ती असते ना, ही दिव्य शक्ती तुमच्यासोबत राहील.
तुमची एखादी कठीण इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी एक मोरपंख घ्यायचा आहे, थोडंसं चंदन अष्टगंध घ्यायचं आहे आणि लाल रंगाचे एक कागद घ्यायचा आहे. जे मोरपंख घेतलेला आहे, हे अष्टगंध किंवा जे चंदन घेतलेलं आहे तर त्यामध्ये याची ही खालची जी काडी आहे ही बुडवायची आहे आणि त्या लाल काग कागदावर तुमची इच्छा लिहून हा कागद जो आहे तो तोपर्यंत तुम्हाला तुमच्याजवळ पर्समध्ये किंवा स्वतःजवळ असा ठेवायचा आहे की तोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तो कागद जवळच बाळगायचा आहे. याने तुमची एखादी इच्छा दहा वर्षात पूर्ण होणार असेल, एक वर्षात पूर्ण होणार असेल तर ती कितीही कठीण असणारी तुमची इच्छा एक पंधरा दिवसात किंवा फक्त एक महिन्यात आवर्जून पूर्ण होईल. बघा, मोरपंख हे तोडून <clears throat> म्हणजे मोरपंख ही एकमेव अशी गोष्ट आहे जी तोडूनही जिवंत राहते, त्यामुळे त्याचं महत्त्व आणि त्याचं त्याची जी पवित्रता आहे ही खूप जास्त आहे. त्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित आपल्या घरामध्ये सांभाळायचं असतं. घराला सतत नजर लागत असेल, घरामध्ये सतत वाईट शक्तींचा वावर असेल तर अशा वेळेस काय करायचं आहे, एक मोरपंख तुम्हाला घ्यायचा आहे आणि ते तुम्हाला लाल रंगाच्या कापडात बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायचं आहे. याने नेहमीच तुमचं घर जे आहे ते नजरबाधेपासून संरक्षित राहील आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहील. या पुढचा उपाय जो आहे हा समोरील एखाद्या व्यक्तीला वश करण्यासाठी, बघा वशीकरणासाठी मोरपंख खूप प्रभावी मानलं जातं. अट्रॅक्शन पॉवर खेचण्यासाठी मोरपंख हे सर्वात जबरदस्त असतं. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मोरपंख घ्यायचं, एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आणि त्याच्यासोबत आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे चांदीची तार. लाल धागा, चांदीची तार आणि त्याच्यासोबत एक मोरपंख. हा उपाय तुम्हाला कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारी करायचा आहे. कृष्ण पक्ष पंधरा दिवस असतात आणि शुक्ल पक्ष पंधरा दिवस असतात, महिन्याचे पंधरा दिवस. त्यातील जो शुक्ल पक्ष येईल त्यातील पंध त्यातील शुक्रवारच्या दिवशी काय करायचं, सकाळ दुपार संध्याकाळ कुठल्याही वेळात एक लाल धागा घ्यायचा. तो लाल धागा सगळ्यात पहिले या मोरपंखाला इकडच्या भागात, या खालच्या भागामध्ये एक चार वेळा पाच वेळा तो व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आणि लाल धाग्यात हे मोरपंख जे आहे हे व्यवस्थित बांधायचं. यानंतर चांदीची तार घ्यायची. चांदीची तार तुम्हाला या मोरपंखाला वरपासून पूर्ण इथून ते इथपर्यंत गुंडाळायची आहे, त्यामुळे थोडी मोठी चांदीची तार घ्या. गुंडाळत असताना प्रत्येक वेळा, तर चांदीची तार मी गुंडाळते, प्रत्येक वेळी तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे ओम ह्रीम क्लीम श्रीम. ज्या व्यक्तीसाठी करताय ओम ह्रीम क्लीम श्रीम सागर वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा. पूर्ण गुंडाळेपर्यंत तुम्हाला ओम ह्रीम श्रीम क्लीम त्या व्यक्तीचं नाव, आता मी पतीचं नाव घेते, ओम ह्रीम श्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा हा मंत्र म्हणायचा. पूर्ण चांदीची तारेला गुंडाळून झाली की त्यानंतर हे मोरपंख जे आहे हे मोरपंख तुमच्याकडे त्या व्यक्तीचा फोटो वगैरे जे काही असेल तर त्याच्या पाठीमागे किंवा त्याच्या जवळ ठेवून द्यायचं. हा उपाय केल्याने तुमच्यापासून दुरावलेली कितीही म्हणजे तुमची जवळची व्यक्ती असेल किंवा कितीही वर्षांपासून दुरावलेली असेल तर ती व्यक्ती नक्कीच तुमच्याकडे जवळ येईल. खूप साधे सोपे उपाय आहेत. हे उपाय तुमचं आयुष्य, तुमचं भाग्य बदलवण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत करतील. आवर्जून करा. ज्यांच्या घरामध्ये मोरपंख आहे तर त्यांनी त्याच मोरपंखाचे उपाय करा आणि ज्यांच्याकडे नाही आहे तर ही ही गोष्ट आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. ॲक्च्युली मी आता माहेरी आहे आणि तिथे असं मोरपंख आहे, पण माझ्या सासरी जे मी मोरपंखाचा गुच्छा आणलेला आहे तो खूप मोठा आणि खूप सुंदर आहे. तर तुम्हीसुद्धा आपल्या घरामध्ये असा मोरपंखाचा एक बंच आवर्जून आणून ठेवा आणि सांगितलेले जे उपाय आहेत तर ते नक्कीच करा.